आदिवासी तरुणाला अमानुषपणे मारहाण करणाऱ्या पोलिसांना निलंबित करा. दीड वर्षापासून न्यायाच्या प्रतीक्षेत आदिवासी समाजातील संजय मोरे या तरुणाला अमानुषपणे मारहाण करणाऱ्या पोलिसांना निलंबित करा, अन्यथा सात दिवसात आपल्या कार्यालयासमोर उपोषणाला बसू या मागणीचे निवेदन ॲडिशनल पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे साहेबांना निवेदन दिले. पाहुयात खास रिपोर्ट.
दोन हजार पंचवीस रोजी अहिल्यानगर येथे एस पी ऑफिसला आम्ही उपोषणासंदर्भात निवेदन देण्यासाठी आलेलो होतो. एक तारखेला आम्ही कलेक्टर ऑफिस येथे उपोषणाला बसणार आहे, कारण की एक दीड वर्षापूर्वी पी आय भगवान मथुरे व पी एस आय निवंत जाधव व इतर सात ते आठ जणांनी माझ्या भावाला खाली पाडून लाथा बुक्क्यांनी एकदम बेदाम पद्धतीने I C U मध्ये ऍडमिट करेपर्यंत मारलेलं होतं. तर आम्ही D Y S P Somnath Waghchaure साहेब यांच्याकडे वारंवार तक्रार केली, तरी देखील त्या पोलिसांवर काही कारवाई झाली नाही. त्याचा मनात राग धरून पुन्हा एक दीड महिन्यापूर्वी भगवान मथुरे यांनी माझ्या भावावर खोटा गुन्हा दाखल केला. तर तो खोटा पण गुन्हा दाखल केला आणि मारहाण पण केली. अशा दोन प्रकारे आमच्यावर खूप मोठा अन्याय झालेला होता. आम्ही उपोषणाला बसलेलो होतो आणि आम्ही D Y S P Shirish Vamne साहेब यांना पण भेटलेलो होतो की साहेब आमच्यावर अन्याय चालू आहे एक दीड वर्षापासून, आम्हाला मारहाण केली, खोटा गुन्हा दाखल केला, तरी पण ते थांबले नाही आणि इथं पण हा खोटा गुन्हा दाखल केला, तर तुम्ही योग्य चौकशी करा आणि आमच्यावर जो खोटा गुन्हा दाखल करा दाखल केलेला आहे तो मागं घेण्यात यावा, याची विनंती केली असता D Y S P Shirish Vamne यांनी सुद्धा त्या भगवान मथुरेला आणि त्या निवांत जाधवला पाठीशी घालण्याचं काम केलेलं आहे. आणि आम्ही उपोषणाला बसलेलो असताना कमीत कमी दहा पंधरा वीस न्यूजवाले आमची बाईट घेऊन गेले आणि त्या न्यूजवाल्यांना सांगितलं की यांची कोणीही न्यूज लावू नका, अशा पद्धतीने आमचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आता आम्हाला न्याय भेटावा म्हणून आम्ही अहिल्यानगर येथे कलेक्टर ऑफिस येथे उपोषणाला बसणार आहे. आम्ही येत्या एक तारखेला कलेक्टर ऑफिस येथे उपोषणाला बसणार होतो, पण ॲडिशनल एस पी प्रशांत खैरे साहेब यांनी आम्हाला सात दिवसाची मुदत दिलेली आहे का तुम्ही सात दिवस उपोषणाला बसू नका. सात दिवसानंतर आम्ही ते D Y S P Shirish Vamne साहेब त्यांना चौकशी करायला लावतो आणि तुम्हाला योग्य तो न्याय मिळवून देतो आणि तुम्हाला जर सात दिवसात न्याय भेटला नाही तर तुम्ही उपोषणाला बसू शकता असं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. म्हणून आम्ही एक तारखेला उपोषणाला बसणार होतो, पण अजून आम्ही सात दिवस थांबणार आहे आणि आम्हाला न्याय जर नाही भेटला तर आम्ही पुन्हा कलेक्टर ऑफिस येथे उपोषणाला बसणार आहे.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.